आणि आता एक वेगळी बातमी आहे बुलढाण्यातून. खरं तर ही बातमी पाहून तुम्हाला धक्का बसेल आणि तितकंच आश्चर्य वाटेल, कारण बुलढाण्यातील एक गाय चक्क मांसाहार करते आणि तिचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. बघूयात नेमका काय आहे हा सगळा प्रकार.
प्राणी पोट भरण्यासाठी वेळप्रसंगी शिकार करून पोट भरतात. तसा गाय हा प्राणी शाकाहारी आहे, पण ही गाय चक्क कोंबड्यांना खातानाचा व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. व्हिडिओची सत्यता पटवण्यासाठी आमच्या प्रतिनिधींनी बुलढाण्यातलं टाकरखेड गाठलं. तिथे काय समोर आलं ते तुम्हीच पहा. हीच ती गाय जिचा कोंबडी खातानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. एरवी गाय ही शांत आणि प्रेमळ स्वभावाचा प्राणी म्हणून ओळखली जाते. त्यामुळे हा व्हिडिओ समोर आल्यानंतर अनेकांच्या भुवया उंचावल्या.
माझी गावळी 4 वर्ष झाली वासरी आहे. ते कोंबडे चावताना खाताना मी पाहिली, तर चारा पाणी व्यवस्थित असल्यामुळे ते काय कशा खाल्ले हे आश्चर्य वाटते थोडं.
बुलडाणा जिल्ह्यातल्या नांदुरा तालुक्यातल्या टाकरखेड इथल्या बारस लोणांगरे या शेतकऱ्याची ही गाय आहे. आतापर्यंत 2 वेळा या गायीला कोंबडा खाताना गावकऱ्यांनी पाहिलंय. त्यामुळे आता पारावरच्या चर्चांमध्ये सुद्धा खरंच गाय मांस खाऊ शकते का यावर चर्चा होताना दिसतायत.
कानावर आला असता आम्ही स्वतः पाहायला गेलो. आमच्यासमोर सुद्धा तिने एक कोंबडी मारून खाल्ली. त्यामुळे आम्हाला आश्चर्याचा धक्काच बसला. गाय ही शाकाहारी प्राणी असून ते मांसाहार कसा काय करू शकते या गोष्टीचं आम्हाला पण आश्चर्य वाटलं.
याविषयी तज्ज्ञांचं काय मत आहे? खरंच शाकाहारी प्राणी मांसाहार करू शकतो का हे जाणून घेण्यासाठी आम्ही पशुधन विकास अधिकाऱ्यांकडून जाणून घेतलं.
मला असं वाटतं की सायंटिफिकली असं शक्य नाही आहे, पण जर तिला मिनरल डिफिशियन्सी असू शकते, म्हणजे जसं तिला काही कमतरता असेल कॅल्शियम किंवा मॅग्नेशियमची किंवा मिनरल्सची, तर हे असू शकते, ती खाऊ शकते. किंवा ॲनिमल्समध्ये बॅड हॅबिट म्हणजे इन ॲनिमल्स असेल तरी असं करू शकतात ते, की जसं मांस खाणे किंवा कोंबडी मारून खाणे किंवा असं करू शकतात ते. त्यामुळे असं काही नवीन नाहीच, पण अशी गोष्ट कॉमन नाही आहे, एखादंच ॲनिमल असं करू शकते.
हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर या गायीला नेमकं काय म्हणावं हाच प्रश्न आहे. अमोल गावंडेसह ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18 लोकमत, बुलढाणा.
आणि या वेगळ्या बातमीसोबतच गावाकडच्या बातम्यांमध्ये छोटासा ब्रेक, लगेच परत येतो. बघत रहा फक्त न्यूज 18 लोकमत.